सध्या खंडोबाचं नवरात्र बसलेलं आहे, तर मी एक खंडोबाचं गाणं सादर करते. जेजुरी जाईन ग बाई मी मल्हार पाहीन, जेजुरी जाईन ग बाई मी मल्हार पाहीन, मल्हार पाहीन ग बाई मी जेजुरी जाईन. उध उध उधळीन भांडार, उध उध उधळीन भांडार, बोलू येळकोट येळकोट जय मल्हार, बोलू येळकोट येळकोट जय मल्हार. गुण देवाचं गाईन ग बाई मी मल्हार पाहीन, गुण देवाचं गाईन ग बाई मी मल्हार पाहीन. जेजुरी जाईन ग बाई मी मल्हार पाहीन, जेजुरी जाईन ग बाई मी मल्हार पाहीन, मल्हार पाहीन ग बाई मी जेजुरी जाईन. रूप भैरव शोभल मनी मल्ल दैत्य मारिल, रूप भैरव शोभल मनी मल्ल दैत्य मारिल, भोळ्या भक्ताला तारिल ग बाई मी जेजुरी जाईन, जेजुरी जाईन ग बाई मी मल्हार पाहीन, मल्हार पाहीन ग बाई मी जेजुरी जाईन. देव बसले घोड्यावर, देव बसले घोड्यावर, हाती त्रिशूळाला धार, हाती त्रिशूळाला धार, करी दैत्याचा संहार ग बाई मी जेजुरी जाईन, जेजुरी जाईन ग बाई मल्हार पाहीन, मल्हार पाहीन ग बाई जेजुरी जाईन. 9 लाखाची पायरी, 9 लाखाची पायरी, हिर जोडिले हारो हारी, हिर जोडिले हारो हारी, कडे पाठारे दावी ग बाई मल्हार पाहीन, कडे पाठारे दावी ग बाई मल्हार पाहीन. जेजुरी जाईन ग बाई मल्हार पाहीन, जेजुरी जाईन ग बाई मल्हार पाहीन, मल्हार पाहीन ग बाई जेजुरी जाईन. जय मल्हार.